नमो बुद्धाय. आज आपण एक अशा सणाच्या आणि त्याच्या मूळ इतिहासाचा शोध घेणार आहोत ज्याला आपल्यापैकी बरेच जण भावनिकदृष्ट्या जोडलेले असतात, रक्षाबंधन. परंतु आजचा विषय वेगळा आहे. रक्षाबंधनाचा खरा बौद्ध इतिहास काय आहे, बुद्धांनी रक्षा या संकल्पनेला कसं समजवलं आणि रख्खंग सुत्तामध्ये नेमकं काय सांगितलं गेलं, बौद्ध अनुयायांनी रक्षाबंधन साजरे करावे की नाही याचे उत्तर आपण पुराव्यानिशी आज शोधूया. रक्षाबंधन हा सण भारतात फार प्राचीन काळापासून साजरा केला जातो. आज तो भाऊ बहिणीच्या प्रेमाचा प्रतीक मानला जातो, पण त्याचा उगम केवळ पौराणिक नाही. महाभारतातील कृष्ण द्रौपदी, इंद्र इंद्राणी, यम यमी यांच्या गोष्टी रक्षाबंधनाच्या मूळ संदर्भामध्ये सांगितल्या जातात. परंतु या पलीकडे एक शांत पण खोल इतिहास आहे. बौद्ध परंपरेत सुद्धा रक्षासूत्र आणि रक्षागाथा याचे महत्त्व आहे. चला आता आपण रख्खंग सुत्त म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. ही गाथा खुद्दक निकायातील खुद्दक पाठ किंवा सुत्तनिपात ग्रंथात येते. रखा म्हणजे रक्षण किंवा संरक्षण. हा एक परित्राण सुत्त आहे, म्हणजे रक्षणासाठी पठण केल्या जाणाऱ्या गाथा. एका वेळेस पावसाळ्याच्या काळात भिक्षू एका अरण्यात वास करत होते. तिथे त्यांना भीती वाटू लागली. रात्रंदिवस विचित्र आवाज, भीतीदायक दृश्य, स्वप्न हे सगळं त्यांना दिसू लागले. त्यांनी हे भगवान बुद्धांना सांगितलं. बुद्ध म्हणाले, बाहेरचं भय नाही, भीती तुमच्या मनात आहे. तुमच्या चित्तशुद्धी आणि करुणा जर प्रबळ असेल तर काहीही तुमचं रक्षण करू शकतं. रख्खांग सुत्तात बुद्ध अनेक रक्षण करणाऱ्या गाथा सांगतात. मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा या चार ब्रह्मविहारांचं पालन करणारा सुरक्षित असतो. येथे बुद्ध सांगतात की जर तुमचं मन शांत, करुणामय आणि समतामय असेल तर ते कसल्याही अपायापासून तुमचे रक्षण करू शकतं. शीलासारखं रक्षक नाही. तुम्ही शील पाळत असाल तर तुमच्या भोवती नैतिकतेचं अदृश्य कवच असतं. यामध्ये कोणताही देव, कोणताही यज्ञ, कोणताही चमत्कार नाही. फक्त आत्मबळ, शील आणि चित्तशुद्धी आहे.
बुद्धकालीन काळात रक्षासूत्र धागा हा फक्त एक बाह्य गोष्ट नव्हती. जेव्हा कोणी भिक्खू किंवा उपासक जंगलात जात असे, एखाद्या कठीण प्रसंगात समोरे जात असे, तेव्हा त्याच्या कलाईला धम्म धागा बांधला जात असे. हा धागा म्हणजे शील, करुणा आणि धम्माची आठवण. हा राखी नव्हे, रक्षासूत्र होता, जो आजच्या रक्षाबंधनाशी संबंध दाखवतो. आधुनिक रक्षाबंधन भाऊ बहिणींमधील प्रेम आणि जबाबदारी, त्याचबरोबर देवपूजा, विधी, मिठाई आणि गिफ्ट देऊन आपण साजरा करतो. स्टेटस वगैरे ठेवतो, फोटोज काढतो, हे सगळं करून साजरा करतो. बौद्ध दृष्टिकोनातून रक्षाबंधन कसं साजरा करायला पाहिजे, तर सर्व प्राणीमात्रांबद्दल करुणा ठेवली पाहिजे, शील व धम्माने आत्मरक्षण करायला पाहिजे, मनशुद्धी व चित्तामध्ये संयम ठेवायला पाहिजे. तर काय बौद्धांनी रक्षाबंधन साजरा करावा का? जर रक्षाबंधन साजरा करताना तुमचं मन शुद्ध आहे, तुम्ही कोणत्याही देवपूजेच्या अंधश्रद्धेशी जोडत नाही आणि फक्त आपुलकी, प्रेम, जबाबदारी यांचा अर्थ लावत असाल तर तुम्ही साजरा करा. पण जर हे कर्मकांड, जातीयता आणि अज्ञानावर आधारित असेल तर ते बौद्ध धम्माशी सुसंगत नाही. आजच्या खरा रक्षण कोण करतं? ना राखी, ना देव, ना ताबीज. खरं रक्षण करतं तुमचं शील, तुमचं चित्त, तुमची करुणा आणि तुमच्या धम्मामध्ये असलेला विश्वास. जो व्यक्ती स्वतःला संयमात ठेवतो, अप्रमादात राहतो, सर्वांवर करुणा ठेवतो, त्याला कोणताही अपाय होऊ शकत नाही. रक्षाबंधनाचा खरा अर्थ बाह्य धागा नाही, तर आत्मिक बंध आहे. तो बंध असेल तुमच्या कर्तव्याशी, तुमच्या धम्माशी आणि सर्व जीवांप्रती असलेल्या जबाबदारीशी. राखीच्या धाग्याने जर हे सगळं तुम्हाला आठवलं तर तो सगळ्यात मोठा बौद्ध सण ठरेल. तर अशा प्रकारे रक्खंग सुत्त आहे, जिथे भगवान बुद्धांनी सुरक्षेसाठी धागा बांधला, उपासकांनी काही भिक्षूंच्या हातावर दाखा धागा बांधला, तेव्हापासूनच हा सण आपण साजरा करत आलेलो आहोत. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.